नमस्कार मित्रो हो मित्रो, आपण जर प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत घरकुलासाठी अर्ज केलेला असाल तर आपल्यासाठी ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. ते म्हणजे या दोन घटकातील लाभार्थ्यांसाठी शासनाने दोन नवीन शासन निर्णय निर्गमित करून प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण या दोन घटकातील लाभार्थ्यांसाठी निधी वितरित करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. लवकरच मित्रो हा निधी आपल्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. तर मित्रो, या संदर्भातील ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चला थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रो पाहूयात प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण कोणत्या दोन घटकातील लाभार्थ्यांसाठी शासनाने निधी मंजूर केलेला आहे. तो 31 मार्च 2024 रोजी ग्रामविकास विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सर्वसाधारण घटकांतर्गत सन 2023-24 या आर्थिक वर्षामध्ये केंद्र शासनाच्या हिश्श्याच्या पहिल्या हप्त्याचा दुसरा भाग निधी 235 कोटी 6 लाख व राज्य समरूप हिस्सा रुपये 156 कोटी 70 लाख 66,666 एवढा निधी वितरित करण्याबाबत. तर मित्रो, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत सर्वसाधारण घटकामध्ये आपण जर अर्ज केलेला असाल तर ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आपण शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रो, याच पद्धतीने दुसऱ्या घटकातील लाभार्थ्यांसाठी देखील नवीन शासन निर्णय निर्गमित केलेला आहे, तो देखील आपण पाहणार आहोत. पण सर्वप्रथम आपण सर्वसाधारण घटकांतर्गत किती निधी मंजूर केलेला आहे या ठिकाणी जाणून घेऊया. तर प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सर्वसाधारण घटकांतर्गत केंद्र शासनाने वितरित केलेला सन 2023-24 या वर्षासाठीचा पहिल्या हप्त्याचा दुसरा भाग म्हणून रुपये 235 कोटी 6 लाख व राज्य समरूप हिस्सा 156 कोटी 70 लाख 66,666 असे एकूण 391 कोटी 76 लाख 66,666 एवढा निधी खर्च करण्यास व अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीद्वारे वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रो, अशा प्रकारे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सर्वसाधारण घटकांतर्गत लाभार्थ्यांसाठी 391 कोटी 76 लाख 66,666 इतका निधी हा मंजूर केलेला आहे. मित्रो, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत सर्वसाधारण घटकांतर्गत आपण जर अर्ज केलेला असाल तर हा निधी आता लवकरच आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याचबरोबर मित्रो, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण दुसऱ्या घटकातील लाभार्थ्यांसाठी देखील निधी मंजूर केलेला आहे. तो शासन निर्णय देखील आपण या ठिकाणी पाहू शकता, कोणत्या घटकातील लाभार्थ्यांसाठी मंजूर केलेला आहे. मित्रो, हा देखील शासन निर्णय 31 मार्च 2024 रोजी ग्रामविकास विभागाने घेतलेला शासन निर्णय आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अनुसूचित जाती उपयोजना अंतर्गत सन 2023-24 या आर्थिक वर्षामध्ये केंद्र शासनाच्या हिस्स्याचा पहिल्या हप्त्याचा दुसरा भाग निधी रुपये 85 कोटी 49 लाख 25 हजार व राज्य शासनाच्या हिस्स्याचा निधी रुपये 56 कोटी 99 लाख 50 हजार एवढा निधी वितरित करण्याबाबत. तर मित्रो, पहिला जो शासन निर्णय आपण पाहिला त्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सर्वसाधारण घटकातील लाभार्थ्यांसाठी निधी मंजूर केलेला होता. तर हा जो शासन निर्णय आहे तो प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अनुसूचित जाती उपयोजना अंतर्गत लाभार्थ्यांसाठी मंजूर करण्यात आलेला आहे.
तर शासन निर्णयामध्ये आपण पाहू शकता, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अनुसूचित जाती उपयोजना अंतर्गत केंद्र शासनाने वितरित केलेला सन 2023-24 या वर्षासाठीचा पहिल्या हप्त्याचा दुसरा भाग म्हणून रुपये 85 कोटी 49 लाख 25 हजार व राज्य समरूप हिस्सा रुपये 56 कोटी 99 लाख 50 हजार असे एकूण 142 कोटी 48 लाख 75 हजार एवढा निधी खर्च करण्यास व अर्थसंकल्प वितरण प्रणालीद्वारे वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रो, अशा प्रकारे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अनुसूचित घटकातील लाभार्थ्यांसाठी हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे, 142 कोटी 48 लाख 75 हजार. तर मित्रो हो, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत अनुसूचित घटकातील लाभार्थ्यांनी ज्यांनी अर्ज केलेला आहे त्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हा निधी आता लवकरच वितरित केला जाणार आहे. तर प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सर्वसाधारण घटकातील व अनुसूचित जाती घटकातील लाभार्थ्यांसाठी ही होती दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.